नाशिकरोड पोलिसांची आणखी एक धडाकेबाज कारवाई. विविध गंभीर गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला पाईकराव म्हरके टोळीचा मुख्य आरोपी हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव याला नाशिकरोड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकानं गावठी कट्ट्यासह जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये नाशिकरोड पोलिसांनी दरोडा, शस्त्र बाळगणे, मारहाण अशा गुन्ह्यांतील आरोपींवर लक्ष ठेवलं होतं. दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना कळाले की टोनू पाईकराव हा रेल्वे स्टेशन परिसरात मोटरसायकलवर दिसला आहे. पोलिसांनी तात्काळ सापळा रचला, मात्र आरोपी पोलिसांना पाहून मोटरसायकलवरून पळ काढला. पोलिसांनी पाठलाग करत गुलाबवाडी मालधक्का रोड परिसरात त्याला पकडण्यात यश मिळवलं. त्याच्याकडून पंचवीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा, साठ हजारांची के टी एम मोटरसायकल आणि एक हजार शंभर रुपयांची रोकड असा एकूण शहाऐंशी हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हा आरोपी नाशिकरोड आणि उपनगर पोलीस ठाण्यांतील विविध गुन्ह्यांमध्ये पाहिजे आहे. त्याच्यावर दरोडा, शस्त्रास्त्र बाळगणे आणि मारहाण या गंभीर कलमान्वये गुन्हे दाखल आहेत. ही उल्लेखनीय कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरण किशोर काळे, सहाय्यक आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, निरीक्षक बडेसाब नाईकवाडे आणि गुन्हे शोध पथकातील अधिकाऱ्यांनी केली आहे.